विधानसभा 2024ची निवडणूक ही जाबदायित्व सिद्ध करणारी आणि हा सूर्य हा जयद्रथ अशी सांख्यिकी माहिती पुरवणारी, जनतेच्या मनातले सगळे संभ्रम नाहीसे करणारी ठरावी, त्यासाठी लोकवृत्त सातारा यांनी हा मतदार राजा जागा हो, देशाचा तू धागा हो, मतपेटीची आग्रही मागणी करणारा बुलंद आवाज हो, EVMचा नकारवादी तू राजा हो. वृत्त साताराच्या विशेष वार्तापल कार्यक्रमात आज आपण इथे भेटत आहोत. विधानसभा 2024च्या अंतरंगाचा उत्तरार्ध सुरू झालेला आहे. विजयाची सगळी यात्रा संपलेली आहे. मतदारांची अस्वस्थता वाढलेली आहे. संशयाचे धुके मतदार, उमेदवार, पराभूत उमेदवार यांच्या चर्चेचा विषय बनले आहे. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रातील विधानसभा 2024च्या EVM मशीनचा आक्रोश, संशय आणि अविश्वास वाढतो आहे. याबद्दल जनआंदोलनं उभी राहत आहेत, अनेक तक्रारी दाखल होत आहेत. सातारा जिल्ह्यातील ऑल इंडिया सिटीजन कॉन्फरन्स साताराचे समन्वयक असलम तडसरकर आणि विधितज्ञ ॲडव्होकेट ओंकार कदम आज आपल्या विशेष वार्तापला कार्यक्रमामध्ये इथे उपस्थित आहेत. मी या दोघांचे स्वागत करतो. आदरणीय कदम सर आणि असलम तडसरकर यांची ओळख तुम्हाला करून द्यायला हवी. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये EVMच्या आधारे मतदान चालू आहे, ही प्रक्रिया आम्हाला अमान्य आहे. बॅलेट पेपरच्या आधारे मतदान घ्या असा आवाज उठवणारे हे दोन बुलंद कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा काही आक्षेप आणि प्रश्न उपस्थित करून निवडणूक निर्वाचन अधिकाऱ्यांना फैलावर घेतलेला आहे. त्यासाठी आजची ही विशेष संवादाची महफिल आणि चर्चा रंगते आहे. मी प्रथमच पहिल्यांदा या ठिकाणी या कार्यकर्त्यांना असा प्रश्न विचारतो की 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये EVMच्या बद्दलचा संशय आणि तो EVMचा संशय आंदोलनाकडे जात असताना तुम्ही कृतिशील निवडणूक निर्वाचन अधिकारी सातारा यांच्याकडे जे निवेदन दिलंय त्यामध्ये कोणत्या मागण्या केल्यात सांगाल?
तुमचा प्रश्न बरोबर आहे सर. प्रथमच जे आहे, जनमानसामध्ये हे संशयाचे धुके बाहेर काढण्याचा जो कार्यक्रम लोकवृत्तीने घेतलेला आहे
त्याबद्दल
त्यांचे आभार आहे. आणि धुके म्हटले, संशयाचं क्लाउड्स म्हणजे त्याला म्हणतात, काय म्हणतात त्याला, एक ढग म्हटले, संशयाचे धुके, संशयाचे ढग हे आपोआप तयार होत नाही. त्याचं कारण असं आहे की ज्या 2024च्या लोकसभा निवडणुकीमधून लोकांच्या अपेक्षा जागृत झालेल्या होत्या की आपली लोकशाही सक्षम करण्यासाठी नवीन पक्ष सत्ताधारी होणार आहे, आणि तो काही झाला नाही.
नाही.
तो होणार नाही म्हणता म्हणता जो आहे तो पूर्वीचा सत्ता पक्ष जो आहे तो पुन्हा आला. तीच परिस्थिती महाराष्ट्रात कमी जास्त फरकाने जी आहे, ज्याला हरियाणा पॅटर्न म्हटलं गेलं, त्याच्याही पुढे जाऊन ते पोहोचलं. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रीय जनतेला वाटत होतं की महाराष्ट्राच्या जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारे महाराष्ट्रीय जनमानसाचं सरकार सत्तेमध्ये येईल, की जे लोकांचा हा मनाचा स्नेहपूर्वक विचार होता, पण तो बाजूला सारून लाडकी बहीण आणि लाडके सत्ताधीश कसे काय प्रस्थापित झाले हा प्रश्न लोकांच्या मनामध्ये आला. आणि या प्रश्नाचा शोध घेण्याचं कामकाज जे आहे ते आम्ही ऑल इंडिया सिटीझन कॉन्फरन्सच्या वतीने ज्यावेळेस सुरू केलं त्यावेळेस ते जाऊन कुठं थांबलं, माणसापाशी जाऊन थांबलं नाही, तर ते मशीनच्या जवळ जाऊन थांबलं. आणि त्यामुळे EVM विषयीचा संशय हा प्रथम केंद्रीभूत करण्यात आलेला आहे.
आपण 27/11/2024 ला कालच जिल्हा निवडणूक अधिकारी आणि जिल्हाधिकारी डुडी यांना काही EVMच्या मागणीबद्दल, सांख्यिकी माहितीबद्दल माहिती विचारलेली आहे. ती कोणती आहे?
प्रश्न तुमचा जो आहे माहिती विचारायची का विचारायची नाही असा लोकांच्या मनामध्ये जेव्हा संभ्रम असतो, लोकशाहीने जो लोकांना अधिकार दिलेला आहे की सत्ताधीशांनाच नव्हे तर जगातील कोणत्याही सत्ताधीशांना प्रश्न विचारण्याचं सार्वभौमत्व आपल्या राज्यघटनेने दिलेलं आहे
आहे कोणती माहिती मागितलेली आहे?
आणि ते प्रस्थापित करण्याचा जो भाग आहे तो आम्ही केला. तो कोणत्या अर्थाने केला तर त्यांना एक निवेदन केलं की संबंधित जे काही निवडणूक प्रक्रिया सातारा जिल्ह्यामध्ये पार पडलेली आहे ती EVM मशीनच्या साहाय्याने पार पडलेली आहे. त्याच्या अनुषंगाने 7 मुद्दे आम्ही त्यांच्याकडे मागितलेले आहेत आणि ते सगळे EVM machine बद्दल आहे. EVM मशीनची संपूर्ण सांख्यिकी माहिती, कुठून आल्या, कशा आल्या, केव्हा केव्हा बदलल्या गेल्या, किती संख्येने आल्या, किती संख्येने त्या बदलल्या गेल्या, त्याचे प्रोग्राम केव्हा फेल झाले, या सगळ्या माहिती जी आहे ती का मागवली तर कारण कुठेतरी हे दिसतंय की माणसाने आपलं काम नेक काम केलेलं आहे, पण ते मॅनिप्युलेट करण्याचं काम EVM मधनं झालेलं आहे. या संशयाचं निरसन करण्याची मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे शासन या नात्याने केलेली.
महत्वाचा भाग की या निवडणुकीच्या कालखंडात वीज पुरवठा खंडित होणं, नेट जाणं आणि मशीन बदलणं ही सगळी प्रक्रिया घडलेली आहे. याबद्दल तुमच्या निवेदनामध्ये काही मागणी आहेत, त्याबद्दल आधी काय सांगाल?
हा, तर स्पष्टपणे आम्ही मागणी क्रमांक 3 मध्ये म्हटलेलं आहे की निवडणूक प्रक्रियेदरम्यान वीज खंडित होणे प्रकरणी तारीख व वेळेनुसार अ निवडणूक पूर्व, ब मतदान केंद्र प्रक्रियेदरम्यान, क मतमोजणी पूर्व, ड मतमोजणी नंतरचा तपशील कारण मीमांसा अहवालासह मिळणेबाबत. त्याचं स्पष्टीकरण मी असं देतो की वीज एकदा खंडित झाली, वीज खंडित झाल्यानंतर ते मशीन आहे आणि ते मशीन हे प्रोग्राम मशीन आहे. त्या प्रोग्राम मशीन्समध्ये काय काय बदल होऊ शकतात का, का बदल झालेलेच नाहीयेत, आणि बदल झाले तर कसे झालेले आहेत आणि ते केव्हा केव्हा झालेले आहेत. कारण का शेवटी असं आहे की वेळ ही खूप महत्वाची आहे. टाइम जो आहे तो विज्ञानामध्ये खूप महत्वाचा मानला जातो आणि वैज्ञानिक पद्धतीने मतदान म्हणजे जर EVM असेल तर या वैज्ञानाच्या अनुषंगाने सर्व शंकांचं निरसन हे केलं पाहिजे. त्या अनुषंगाने तो डिटेल्स आम्हाला ते वीज खंडित झाल्यानंतरचे ते मिळाले पाहिजेत. पण त्यांनी तो सुरुवातीला नाकारण्याचा प्रयत्न केला की आम्ही हे देऊ शकतो का नाही असा त्यांनी प्रश्न उपस्थित केला. पण जिल्हाधिकाऱ्यांना नंतर हे मान्य करावं लागले की ते देता येईल.
जिल्हाधिकाऱ्यांनी अशा स्वरूपाचे अर्ज आम्हाला बंधनकारक नाहीत, न्यायालयातून ऑर्डर आणा तर आम्ही माहिती देऊ अशा प्रकारचं तुम्हाला उत्तर दिलेलं आहे आणि तरीही ही माहिती मिळेल असा आशावाद बाळगला. याच्यावर तुम्ही थांबणार की जनआंदोलन बॅलेट पेपरच्या मागणीसाठी आणि EVMच्या लढ्याविरुद्ध जनआंदोलनाची काय भूमिका आपली आहे?
आता असं दिसतंय की निवडणूक म्हणजे केवळ राजकीय पक्ष सहभागी होणारे आणि त्यांना मत देणारे मतदार असं काही नाही. निवडणूक म्हणजे राजकीय पक्ष सोडून जे नागरिक आहेत त्यांनी ही लोकशाही बळकट करायची आहे आणि ती बळकट करत असताना जे आहे ते शासनाकडे जे जे नागरिक मागणी करतील, शंका उपस्थित करतील, त्या शंकेचं सगळं निरसन जर केलं नाही तर नागरिकांना अर्थातच शेवटचा पर्याय उपस्थित म्हणजे उपलब्ध होतो तो म्हणजे जन आंदोलनाचा, की जी आज राजकीय पक्षांनी त्याची हाक दिलेली आहे की समजा तुम्ही हे मागणी मान्य केली नाही तर अनेक विरोधी पक्ष जे आहेत ते म्हणतायत की आम्ही बॅलेट पेपरसाठी मागणी यात्रा काढणार आहोत, की जी मागणी यात्रा आम्ही असं सुचवलेलं आहे की ती मागणी यात्रा कोल्हापूरपासून चालू करावी, कारण का लोकशाहीचं सर्वात मोठं संवर्धन करणारं ठिकाण जे आहे ते कोल्हापूर आहे. कोल्हापूर ते मुंबई जनतेमधून जे आहे ते बॅलेट पेपर मागणी यात्रा ही काढली जावी आणि त्यात आम्ही सहभागी आहोत.
श्रोते हो, हे EVM विरोधी जनआंदोलन उभारलं जात आहे.
त्याचा प्रारंभ कोल्हापूरपासून होतोय. कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यामध्ये EVMची जादू फार मोठी प्रभावी ठरलेली आहे. सातारा जिल्ह्याचा विशेष विचार करता सातारा जिल्ह्यातील दक्षिणेचे 3 विधानसभा मतदारसंघ यांच्यामध्ये आश्चर्यकारक पद्धतीने EVMची जादू दिसून आली आहे. 90,935 ही साम्य मते EVMच्या जादूमुळे दोन उमेदवारांना, पराभूत उमेदवारांना पडावी, याचा अर्थ सांख्यिकी योगायोग नाही, अतर्क नाही, बायोलॉजिकल पंतप्रधान जसे आहेत तशी काही बायोलॉजिकल मशीनची प्रक्रिया नाही, तर ही बाहेरून मागवलेल्या 18-16 सॉफ्टवेअर इंजिनियरनी केलेली करामत आहे. सातारकर, महाराष्ट्रातील नागरिक हो, हे सातारा जिल्ह्यातल्या 8 मतदारसंघात आलेले अभियंते कोणते आहेत? सॉफ्टवेअर इंजिनियर यांची नागरिक नावं माहीत आहेत? नाही. यांनी कोणती मशीन बदलली? नाही. मग ही मशीन नादुरुस्त किती झाल्या? नाही. यांची नावं पुढील प्रमाणे आहेत, आश्चर्यकारक. याच्यात मनीष चंद्र शर्मा, संकेत बी, वरुण कुमार, विशेष कुमारी, सुमा राम BM, Madhu Santosh, Prasanna Ram, Gokul Sudarshan, Dnyanshri, Vivek Kumar आणि आकाश अप्पू आणि गजेंद्र KR हे सॉफ्टवेअर इंजिनियर सातारकरांना माहीत आहेत. ते आले कुठे, राहिले कुठे, काम केले कुठे, मशीन बदलले कुठे, त्यांचा प्रोग्राम झाला आला, जिल्हाधिकाऱ्यांनी जनतेला जाहीर करायला हवा. खरंच सातारा जिल्ह्यातील 3 मतदारसंघातील EVMची जादू ही अफलातून झालेली आहे आणि या जादूचं निरसन करण्यासाठी ही काळी जादू आहे. निवडणूक जिंकण्यासाठीची काळी जादू म्हणजे EVMचा वापर होय. याच्यासाठी ऑल इंडिया सिटीजन कॉन्फरन्सचे जे दोन कार्यकर्ते जे इथं उपस्थित आहेत त्यांना या प्रश्नाबद्दल लोकशाही समानतेचा अधिकार आहे, मताचा अधिकार श्रेष्ठ अधिकार, तो मौलिक जीवनाचा अधिकार, सार्वभौम अधिकार आहे. हा सार्वभौम अधिकार कदम साहेब मतदारांचा चोरला गेलेला आहे. तर घटनेमध्ये मताचा अधिकार याबद्दल आणि हा चोरला जाऊ नये म्हणून तुमच्या ऑल इंडिया सिटीजन फोरमच्या काही कॉन्फरन्सच्या काय भूमिका आहेत?
कसं आहे की आपल्या राज्यघटनेमध्ये आर्टिकल 14 आणि आर्टिकल 324 ते 328 ह्याच्यामध्ये इलेक्शन कसं घ्यावं, त्या इलेक्शन कमिशन काय करत, त्याच्या काय ड्युटीज आहेत, इलेक्शन कमिशन कसं, स्टेट इलेक्शन कसं कमिशन स्थापन करावं, त्यांच्या काय पॉवर्स आहेत, त्यांनी पारदर्शकता कशी ठेवायची, फ्री आणि फेअर इलेक्शन हा जनतेचा अधिकार आहे. त्यांनी आर्टिकल 14चा सुद्धा आणि it is a fundamental duties मध्ये पण ते टाकलेलं आहे की ते स्टेटची जबाबदारी आहे की त्यांनी free and fair election conduct करावे. आता माझा असा प्रश्न आहे की बाबा, जगातल्या सगळ्या प्रगत राष्ट्रामधले सगळीकडं EVM ban आहे किंवा बॅलेटवर वोटिंग घेतं. अमेरिका घ्या तुम्ही, इंग्लंड घ्या, सगळीकडे जर्मन, सगळ्यात जर्मन देशामध्ये, जपानमध्ये सगळीकडे बॅलेटवर वोटिंग होतं. जे देश आपल्याला तंत्रज्ञान विकतात आणि आपण ते आयात करतो, ते देश जर बॅलेट वापरत असतील तर आपण का हे आपण तंत्रज्ञान आयात करणारा देश भारत आहे बऱ्यापैकी, तर तुम्ही EVMचा हट्ट का धरलेला आहे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे बॅलेटवर आतापर्यंत पारदर्शकता म्हणायचे, पहिलं बॅलेटवर हे व्हायचं, म्हणजे बॅलेट पहिलं बूथ कॅप्चरिंग व्हायचं किंवा हे, पण आता CCTV आले, तेव्हा CCTV नव्हते, एवढं त्याचं तंत्रज्ञान नव्हतं. आता CCTV मुळे बॅलेटवर फ्री आणि फेअर इलेक्शन घेतील आणि ट्रान्सपरन्सी राहील. मताची, आपलं मत आपण ज्या उमेदवाराला देतो हे सगळ्यात मूलभूत अधिकार आहे राज्यघटनेने दिलेला. आणि हाच जर तुम्हाला जर ट्रान्सपरन्सी मेंटेन करता आली नाही तर फारच आपण वेगळ्या दिशेने चाललोय असं माझं म्हणणं राहील. काय होत चाललंय दिवसेंदिवस की कोणाला ह्यातले बारकावे कळत नाहीयेत, राज्यघटनेने आपल्याला काय अधिकार दिलेत किंवा काय हे ह्या ज्या गोष्टी आहेत. आणि दुसरं असं की आता जे तुम्ही ऐकलं की बाबा 4-5 मुंबईतले उमेदवार किंवा इकडे गावामधलं नाशिकमधला व्हिडिओ आहे की तिथं गावातले लोक सांगतात आम्ही मतदान एका पक्षाला केले आणि आमच्या गावात मतदानच नाही त्या पक्षाला, हे असं कसं होऊ शकतं? हे आपण बातम्या रोज टीव्हीतनं सोशल मीडियातनं पाहतोय, पण ह्याचा कोणीही बाबा एक त्याचा लाईन ऑफ ऍक्शन म्हणतो आपण की बाबा काय केलं पाहिजे, लोकांनी एकत्र येऊन बाबा आम्हाला बॅलेटवरच वोटिंग हवं आहे आणि EVM नकोय, तर का नकोय? तर त्याच्यामध्ये मी एक साधं उदाहरण देतो की EVM Tamil Nadu सारखं राज्य आहे, त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः तो एक पक्ष DMK तो त्यांचं ऍप तयार करून ते तिथं त्याच्यावर प्रत्येक 2-2 तासाला अपडेट करतात, त्यामुळे तिथं मॅनिप्युलेशन अवघड होतं त्यांना. आणि जिथं डबल इंजिन सरकार आहे किंवा काय आहे तिथं तर काय तुम्ही बघताच आहे काय काय चाललंय आता बऱ्याच राज्यामध्ये. मग काय करायचं, एक हलकं राज्य द्यायचं, त्याचं बजेट 6 पट कमी आहे महाराष्ट्रापेक्षा, महाराष्ट्राच्या राज्यामध्ये भरपूर मॅनिप्युलेशनला वाव. आता जाता जाता एक मुद्दा मला अजून एक असं सांगू इच्छितो की ह्या इलेक्शनमध्ये असं निदर्शनास आलं की EVMचं पर्सेंटेज हे दिलं जाते सगळीकडं, पण त्याचा एक्झॅक्ट आकडा बूथ वाईज हा सांगितला जात नाही, अपलोड केला जात नाही.
सांगितलं की मी.
आणि हे कशामुळे होते तर तुम्ही राऊंडिंग ऑफ एरर, मग तुम्ही राऊंडिंग कसं करणार? तुम्ही आता काय केलं जाते, पर्सेंटेजचं राऊंडिंग पर्सेंटेज दिलं जाते, तुम्ही एक्झॅक्ट आकडा का देत नाहीये? मग ही पारदर्शकता का नाहीये? आणि मग लोकांना असा संभ्रम आहे की एवढं तुम्ही 2-2 3-3 वेळा चेंजेस का होत आहेत? मग जर पूर्वी बॅलेट असताना जर एवढेच दिवस लागत होते काउंटिंगला, तर आणि मग ही परिस्थिती का नाहीये? आणि जर बेसिक तुमचं फंडामेंटल, तुमचं पाय मूलभूत आहे की ही ट्रान्सपरन्सी आहे. हा ट्रान्सपरन्सीवरच झालाय कोणी कोणाला. आणि सुप्रीम कोर्ट सांगते की आम्ही ह्याच्यावर आम्ही उत्तर देणार नाही, म्हणजे आम्हाला ही पिटिशन एंटरटेन करायचे नाही.
उत्तर देणार.
दरवेळी वेगळा पुरावा येतोय तुमच्या समोर, तुम्ही पुरावा न बघणं म्हणजे आपल्याला कायद्याचे दरवाजे बंद केल्यासारखं आहे. तसं न होता सगळ्यांची एक जबाबदारी आहे, लोकांची तर आहेच. जर हे कोणी संस्था आपल्याला हे करत असेल, लोकांनी उलट हे जागृत होऊन लोकांनी लोक आंदोलन केलं पाहिजे की बाबा हे एक जागृती झाली पाहिजे की बाबा हे आम्हाला बॅलेटवरच वोटिंग झालेलं पाहिजे, ही मागणी तुमची पाहिजे.
यातला काल एक मुद्दा ऑल इंडिया कॉन्फरन्स साताराचे पदाधिकारी असलम तडसरकर काल निवडणूक निर्वाचन अधिकारी सातारा यांना भेटले. त्यांनी या अर्जाचं निवेदन दिलं, श्रोते हो, मतदार हो, ते निवेदन देताना असं म्हणाले की तुमच्या अर्जाला उत्तर देणं आम्ही बंधनकारक नाही, कोर्टाची स्टे ऑर्डर आणा, त्यानंतर आम्ही माहिती देऊ. त्यानंतर ते म्हणाले की तुमचा लीगल अर्ज आहे का? नाही. जिल्हाधिकारींना समक्ष ऑल इंडिया कॉन्फरन्स सातारचे पदाधिकारी भेटले तर ते असं म्हणाले, मी जिल्हाधिकारी हा निष्पक्षपाती असतो, तो दंडाधिकारी असतो, त्याला पक्ष आणि पंथ नसतो, तो लोकशाहीचा संचालक, व्यवस्थापक, आज संवर्धन करता असतो. ते काल असं म्हणाले, लोकसभेला तुमच्या 60 नागरिकांना EVM चाललं आणि विधानसभेला चाललं नाही.
त्याचा खुलासा जो आहे तो असा आहे खुलासा,
त्याच्यासाठी आपण की बाबा
तर एक
त्याचा खुलासा असा आहे की आजपर्यंत जे आहे, म्हणजे आज तारीख आहे 27, आजपर्यंत VVPATच्या मोजणीचा पैसे भरून अर्ज करण्याचा आजचा हा शेवटचा दिवस, म्हणजे आचारसंहिता ही संपलेली नाही.
हा हा नाही.
त्यामुळे निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होणारी सगळी यंत्रणा हे इलेक्शन कमिशनला बांधील आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी सातारा असतील, येणारे ऑब्झर्वर्स असतील, सगळी निवडणूक यंत्रणा जी आहे ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला बांधील आहे. त्यामुळे त्यांनी जे उत्तर द्यायचंय ते इलेक्शन कमिशन म्हणून द्यायचं असतं असं आम्ही त्यांना सांगितलं. त्यामुळे त्यांनी जो काही प्रतिवाद करण्याचा प्रयत्न केला,
त्यात एक भाग मला असं तुमच्याकडून समजावून घ्यायला आवडेल की 4 निवडणूक निरीक्षक आलेले होते जिल्ह्यामध्ये, त्या निरीक्षकांनी कोणते स्थळ पाहणी केली, काय अहवाल दिला, दाखल गुन्ह्यांच्यावर कोणत्या कारवाई केल्या, पैसा वाटतानाच्या गुन्हे आढळले घडले त्याच्याबद्दल अमाऊंट रिकव्हर केल्या, त्याबद्दल काय सांगता येईल, त्यांनी काय कारवाई करणं अपेक्षित आहे, काय केले?
हो, तुमचा प्रश्न जो आहे तो निवडणुकी दरम्यानच्या गुन्हेगारीकडचा आहे. म्हणजे निवडणूक ही फ्री, आता वकील साहेब म्हणाले की निवडणूक ही फ्री अँड फेअर असली पाहिजे, मुक्त वातावरणात असली पाहिजे, कोणतीही दडपशाही असता कामा नये.
असता का
असता कामा.
त्यामुळे जे ऑब्झर्वर्स नेमून दिलेले असतात त्या ऑब्झर्वर्स मध्ये एक कलेक्टर दर्जाचे ऑब्झर्वर असतात की जे बाहेरून आपल्याकडे आलेले होते, एक महिला त्या होत्या, आणि दुसरे काय त्यांचं नाव.
अश्विनी अश्विनी वैद्य.
आणि दुसरे जे होते ते IPS दर्जाचे असतात की त्यांनी कायदा व सुव्यवस्थेचा अहवाल द्यायचा असतो. त्यामुळे आपण मागणी केलेली आहे त्यांच्याकडे की निवडणुकीदरम्यान दाखल झालेल्या तक्रारी व केलेल्या कारवाईचा कार्यवाही अहवाल माननीय निवडणूक आयोगास पाठवले असल्यास, म्हणजे कोणी पाठवले असल्यास निरीक्षकांनी तर तो सुद्धा आम्हाला मिळाला पाहिजे.
पाठवलं, श्रोते हो, EVMच्या मॅन्युप्युलेशनचा मुद्दा हा मतचोरीकडे जातो, सार्वभौम चोरीकडे जातो. सार्वभौम चोरी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय साम्राज्यवादी कॉर्पोरेट यांच्या EVM मॅनेजमेंटचा प्रयोग 2014 पासून भारतात 2024 पर्यंत पुढे चाललेला आहे. EVM मॅनेजमेंटचं सूत्र असं आहे, इलेक्शन आम्ही तुम्हाला जिंकून देतो, तुम्ही आम्हाला देशाचं खाजगीकरण करून द्या. आजचा भारत हा EVMचा भारत हा कॉर्पोरेट भारताकडे निघालेला आहे. आजचा भारत सार्वभौम नष्ट करण्याकडे निघालेला आहे. मतदार राजा जागा झाला पाहिजे. बॅलेट पेपरच्या आग्रही मताचा बुलंद आवाज निर्माण झाला पाहिजे. सातारा जिल्हा स्वातंत्र्य चळवळीतला प्रतिसरकारचा जिल्हा, प्रमुख जिल्हा.
प्रमुख जिल्हा,
या जिल्ह्याने ब्रिटिशांना चालते व्हा म्हटले. याच जिल्ह्यातले मतदार EVM चालते व्हा असं म्हणतील, ते म्हणावं म्हणून ऑल इंडिया सिटीजन कॉन्फरन्सच्या या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे पाऊल उचललेलं आहे, जी मूठ बुलंद केलेलं आहे, त्या मुठीला मतदारांनी सातारा जिल्ह्यातल्या तमाम साथ द्यावी आणि ही पारदर्शकतेची लढाई ही सामान्य माणसाच्या जीवन संघर्षाची लढाई बनावी. त्यासाठी जिल्हाधिकारी सातारा यांनी हम करो सो कायदा नाही, निवडणूक आयोगाच्या सूचना नाही, निवडणूक कायद्याचे अनुपालन आणि पारदर्शक आणि जबाबदारीत्वाचा वर्तन हे करून 2024 ची निवडणूक, विधानसभा 2024 ची निवडणूक ही जाबदायित्व सिद्ध करणारी आणि हा सूर्य हा जयद्रथ अशी सांख्यिकी माहिती पुरवणारी, जनतेच्या मनातले सगळे संभ्रम नाहीसे करणारी ठरावी. त्यासाठी लोकवृत्त सातारा यांनी हा मतदार राजा जागा हो, देशाचा तू धागा हो, मतपेटीची आग्रही मागणी करणारा बुलंद आवाज हो, EVMचा नकारवादी तू राजा हो, एवढं आवाहन लोकवृत्त साताराच्या वतीने आणि ऑल इंडिया कॉन्फरन्स सातारा यांच्या वतीने सातारा जिल्ह्यातील तमाम मतदारांना करताना विशेष लोकशाहीचा अत्यानंद होतो आहे. प्रेक्षक हो, मतदार राजा हो, या प्रतिसरकारच्या जिल्ह्यातील या जागरूक लोकशाही संवर्धक कार्यकर्त्यांनी, संविधानाच्या संरक्षक कार्यकर्त्यांनी तुम्ही आम्ही या लढ्यात सहभागी झालं पाहिजे. बॅलेट पेपरची लोकशाही ही पुन्हा प्रस्थापित करण्याची गरज आहे. लोकशाही वाचवणं म्हणजे केवळ आंधळेपणानं मतदान करणे नव्हे, तर लोकशाही पारदर्शक, गतिमान आणि जबाबदारीची प्रस्थापित करण्यासाठी प्रतिसरकारच्या भूमीतून तयार झालेलं हे EVM हटाव, बॅलेट पेपरची निवडणूक लाव नावाचं आंदोलन हे आगामी काही दिवसातच सुरू होत आहे. तमाम सातारा जिल्ह्यातील भक्ती, स्वातंत्र्यप्रेमी, राष्ट्रभक्त, देशप्रेमी, संविधानप्रेमी नागरिकांना ऑल इंडिया सिटीजन कॉन्फरन्सचं आवाहन आहे की या आंदोलनात या कार्यकर्त्यांच्या हाकेला ओळ देऊन लोकशाही बचाव, भारत बचाव, गरिबी निर्मूलन हटाव या सर्वासाठी काम करण्यासाठी उठा, एकत्रित या. Lokvrttaच्या या विशेष कार्यक्रमात आज हे दोन सन्माननीय कार्यकर्ते आले, त्यांचे कृतज्ञ आभार, धन्यवाद.